त्याचे अनेक भक्त पडले, महिलांना दुखापती वगैरे झाल्या आणि कायमस्वरूपी काम लोकांचा त्याला विरोध आहे. आणि असं मला वाटतं निष्काळजीपणा आहे, दबावाखाली हे सगळं चालू आहे. पण त्या प्रकारचं त्या ठिकाणी परमिशन नाही आहे बांधकाम करायला किंवा प्रशासन असेल त्यांनी लक्ष दिलं नाही तर त्या ठिकाणी उग्र आंदोलन केले झाल्याशिवाय होणार राहणार नाही.
तर जोगेश्वरीतील लोकमान्य गणेश विसर्जन तलाव शाम नगर, जिथे दरवर्षी हजारो गणेश मूर्तींचं विसर्जन होतं आणि लाखो भक्त गणपतीला निरोप देण्यासाठी एकत्र येतात. इच्छापूर्ती गणेश मंदिराच्या प्रांगणात आरतीचा गजर सुरू असतो, पण यंदा त्या भक्तीच्या मार्गावर खड्ड्यांचं संकट उभं राहिलंय. नेमक्या याच ठिकाणी मोठमोठे खड्डे आणि उघडे पोटहोल्स निर्माण झाले आहेत. काही भक्त अडकून पडल्याची माहिती समोर येते आहे. मूर्ती घेऊन आरतीसाठी जाताना भक्तांना अक्षरशः कसरत करावी लागते. पाय घसरतोय, मूर्ती हलते आणि भक्तांच्या मनात असुरक्षिततेचा भाव निर्माण होतोय. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे महानगरपालिकेचा अधिकारी वर्ग बाजूलाच कार्यरत असताना या ठिकाणी लक्ष दिलं गेलं नाहीये. गणेश भक्तांच्या सुरक्षेपेक्षा महापालिकेच्या सजावटीला प्राधान्य असा सवाल आता नागरिक विचारू लागले आहेत. तर या ठिकाणी तात्काळ खड्डे बुजवून पोटहोल्स बंद करण्यात यावेत अशी मागणी गणेश भक्तांकडून होते. दरम्यान याबाबत आम्ही येथील स्थानिक आमदार अनंत नर यांच्या प्रतिक्रिया घेतल्यात, पाहूयात.
गणेश विसर्जन स्थळी जे खड्डे पडले आहेत आणि जे पोटहोल्स उघडे ठेवलेले आहेत आणि मुळात तिकडच्या जे गणेश भक्त आहेत त्यांना खूप त्रास होतोय, काही पडल्याची माहिती समोर येते, काय एकंदरीत माहिती सर?
खरं तर लोकमान्य टिळक गणेश विसर्जन तलावाच्या इथे विसर्जन व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे केली गेली आहे आणि काल संध्याकाळी त्या ठिकाणी उत्तर पूजा करण्यासाठी जो मंडप घातलेला होता त्या मंडपाच्या इथे मोठमोठे खड्डे खोदून ठेवले होते. अनेक भक्त पडले, महिलांना दुखापती वगैरे झाल्या आणि मला वाटतं लोकांचा खूप नाराजी ते याला आम्ही तिथे बसल्यानं निदर्शन आणल्यानंतर मी वॉर्ड वॉर्ड ऑफिसर यांना मी कळवलेलं आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जर बांधकाम होईल किंवा कायमस्वरूपी काम लोकांचा त्याला विरोध आहे आणि असं असताना हे खड्डे जर त्याच्याही टाकलं असेल तर आयुक्तांनी त्याच्यावर तात तातडीने कारवाई करावी असे त्यांना मी सांगितलेलं आहे.
पण मुळात साहेब महानगरपालिकेचा पूर्ण स्टाफ त्या ठिकाणी होता, मग निष्काळजीपणा आहे का की काय आहे नक्की माहिती आपण?
मग मला वाटतं निष्काळजीपणा आहे, दबावाखाली हे सगळं चालू आहे. पण त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे मला माहिती नाही, परंतु जनतेच्यासाठी जी अडचण निर्माण केल्या जात आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम महानगरपालिकेने करायला पाहिजे, प्रशासकीय यंत्रणेने करायला पाहिजे. आणि दबावाखाली दबावाखाली खा राहून जर असं प्रकारचं जर लोकांची गैरसोय होणार असेल, लोकांना अडचण निर्माण होणार असेल तर ते खेदजनक आहे. याची दखल वॉर्ड ऑफिसरला मी काल खास खास करून सांगितलेलं आहे. दखल घेऊन त्याच्यावर त्वरित कार्यवाही करावी.
मग कधीपर्यंत बुजले जातील हे खड्डे आणि हे पोटहोल्स?
मला वॉर्ड ऑफिसरने आज दुपारपर्यंत खड्डे बुजवतो असं सांगितलेलं होतं. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी परमिशन नाही आहे बांधकाम करायला किंवा परमनंट हे करण्यासाठी, कारण ते रिझर्वेशन सार्वजनिक आहे, त्याच्यामुळे सार्वजनिक याच्यावर बांधकाम करण्याच्या मर्यादा त्या ओलांडलेल्या आहेत त्या ठिकाणी. असं असताना आणखीन जर काम होत असेल तर ते चुकीचं होतं आहे. ही निदर्शन बाब आणल्यानंतर सुद्धा वा वार्ड ऑफिसर असेल किंवा प्रशासन असेल त्यांनी लक्ष दिलं नाही तर त्या ठिकाणी उग्र आंदोलन केले झाल्याशिवाय होणार राहणार नाही.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल.